Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व. इयत्ता दुसरी. विषय खेळू करू शिकू. घटक रिकाम्या खोक्यांपासून प्रतिकृती. आपल्याला रिकाम्या खोक्यांपासून अशी आगगाडी तयार करायची आहे. बघा, इथे पहिल्या चित्रात आगगाडी कशी तयार केलेली आहे, तिचं स्वरूप कसं आहे ते दिसत आहे. आता बाजूच्या चित्रामध्ये त्या आगगाडीची चाके कशी तयार करायची ते दाखवलं जात आहे. आगगाडीची चाके तयार करण्यासाठी चॉकलेटी रंगाची कागदाची पट्टी घ्यायची आणि त्याची गुंडाळी गोल गोल करायची. बघा, चित्रात दाखवलं जात आहे. आणि अशी गुंडाळी करून ती आगपेटीच्या खालच्या बाजूला चिकटवायची आहेत. बघा, इथे चौथ्या चित्रामध्ये दाखवलं आहे, आगपेटीच्या दोन्ही खोक्यांच्या खाली आगपेटीला चाके लावलेली आहेत आणि पुढे एक अर्धवट खोका घेऊन त्याच्यामध्ये आगगाडीच्या डब्याचं चित्र, आगगाडीच्या इंजिनाची प्रतिकृती तयार केलेली आहे. वरती धूर जाण्यासाठी धुरांडे लावलेले आहे, त्याच्यावर कापूस लावलेला आहे, धूर दिसावा म्हणून कापूस लावलेला आहे. अशा प्रकारे ही आगगाडी तयार करायची आहे. तर पाहूया आगपेट्यांच्या खोक्यांपासून सोफा, टेबल कसा तयार करायचा. तुम्हालाही असा सोफा आणि टेबल तयार करायचा आहे. त्यासाठी तुम्ही आगपेट्या म्हणजे रिकाम्या आगपेट्या जमवायला घ्यायच्या आहेत. त्या रिकाम्या आगपेट्या जमवा आणि त्यापासून मी सांगते त्याप्रमाणे तुम्हाला सोफा आणि टेबल तयार करायचा आहे. सोफा बनवण्यासाठी आधी आपण 3 माचीसचे खोके एकाला एक असे चिकटवून घेऊया आणि त्याला हा रंगीत कागद चिकटवूया की जेणेकरून हे माचीसचे खोके दिसणार नाही. अशा प्रकारे हे 3 खोके चिकटवून त्याला रंगीत कागद चिकटवायचा आहे. ही झाली सोफ्याची खालील बसण्याची बाजू. आणि मागची बाजू तयार करण्यासाठी 3 खोके घेऊन ते असे उभे एकाला एक चिकटवायचे आणि यालाही हा रंगीत कागद गुंडाळून चिकटवायचा आहे, जेणेकरून रिकामे खोके दिसणार नाही. आता या बसण्याच्या बाजूला ही मागे टेकण्याची बाजू चिकटवायची आणि बाजूला 2 मातीचे खोके आडवे लावायचे, चिकटवायचे. असा झाला हा बसण्याचा सोफा तयार. याला रंगीत कागद गुंडाळायचा आहे हा मात्र. आता खुर्ची कशी तयार करायची ते पाहूया. खुर्ची तयार करण्यासाठी एक रिकामा खोका घेतला, त्याच्या मागच्या बाजूला दुसरा खोका ठेवला.
दोन्ही बाजूला दोन खोके ठेवायचे आहेत. ही झाली सोफ्याची खुर्ची तयार आणि यालाही रंगीत कागदाने रंगीत कागद लावायचा आहे. अशा प्रकारे या सोफ्याच्या दोन खुर्च्या तयार करायच्या आहेत. टिपॉय बनवण्यासाठी हे तीन खोके असे एकाला एक चिकटवून ठेवलेले आहेत. त्यावर दोन रिकामे खोके असे ठेवायचे. हा झाला टिपॉय तयार. अशा प्रकारे तुम्ही सोफा, खुर्च्या आणि त्यांच्यासमोर टिपॉय तयार करून बनवायचा आहे. बनवाल ना सगळे? आणि छान छान फोटो पाठवा मला.